कागदी लिहिता नावाची साखर, चाटीता मधुर केवी लागे, बोलाचीच कडी बोलाचीच भात, जेवलिया तृप्त केवी होय, तुका म्हणे तैसा शब्द ज्ञान गोष्टी, वाया त्या चावटी बोलू नये. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये संत तुकाराम महाराज गाथा निरूपण यामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेला कागदी लिहिता नावाची साखर हा अभंग आज आपण निरूपणाच्या रूपामध्ये पाहणार आहोत. आणि ज्ञान आणि अज्ञान आणि परमार्थ याविषयी आज आपण सविस्तर रूपामध्ये आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संत तुकाराम महाराज हे किती थोर विचारवादी आहेत आणि ते सतत समाजाला आपल्या अभंगाच्या रूपामध्ये अत्यंत समर्पक अशा उदाहरणासह सह ते आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात. संत ज्ञानेश्वर महाराज सुद्धा आपल्या हरिपाठामध्ये म्हणतात की अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा पावे दयाळ पावे हरी. म्हणजे ह्या समाजामध्ये अनंत परमार्थाविषयी वाचाळ बडबड करणारे लोक एवढे आहेत आणि ज्ञान आणि अज्ञानाविषयी सुद्धा आपल्याला सांगणारे निरर्थक बडबड करणारे इतके लोक आहेत जे की व्यक्तिगत जीवनामध्ये ते कुठल्याच गोष्टीला पात्र नाहीत किंवा व्यक्तिगत जीवनामध्ये कुठलाही नियम ते आपल्या जीवनामध्ये पाळत नाहीत, परंतु प्रत्येकाला भेटेल त्या व्यक्तीला सतत उपदेश देण्याचा प्रयत्न करतात. हे संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की अशा लोकांपासून तुम्ही दूर राहा. मग ते अभंगामध्ये का म्हणतात, कागदी लिहिता नावाची साखर. जर आपण कागदावर जर साखर हा शब्द जर लिहिला आणि चाटीता मधुर केवी लागे, जर त्या आपण साखरेला कागदावर साखर हा शब्द जरी लिहून आपण जर त्या साखरेला जर चाटलो तर त्याची गोडी समजेल का? मग परमेश्वराला आपणाला समजायचं आहे आणि त्या परमेश्वराचीच जर आपणाला जीवनामध्ये अनुभूती नाही तर त्या परमेश्वराविषयी आपण जर निरर्थक जरी काही जरी बोललं तरी तो परमेश्वर आपणाला समजेल का? किंवा परमेश्वर आहे किंवा नाही ह्या गोष्टीच्या वादामध्ये आपण पडलो तर परमेश्वराची प्राप्ती आपणाला जीवनामध्ये होईल का? तर तुकाराम महाराज म्हणतात कागदी लिहिता नावाची साखर, चाटीता मधुर केवी लागे. कागदावर नुसतं साखर जर तुम्ही शब्दाने जरी लिहिलो आणि जर तुम्ही त्या पानाला जर चाटलो तर तुम्हाला साखरेची गोडी समजेल का? मग परमेश्वर हा निर्गुण अवस्थेमधला जो परमेश्वर आहे, या सृष्टीच्या चराक्षरामध्ये जो व्याप्त परमेश्वर आहे, त्या परमेश्वराची तुम्ही निरर्थक बडबड करून जर तुम्हाला व्यक्तिगत जीवनामध्ये जर अनुभूती जर नसेल तर त्या त्या निरर्थक बडबडीला काही अर्थ आहे का? मग तुम्ही ज्ञान संपूर्ण जगाला सांगता, पण त्या ज्ञानाचीच अनुभूती जर तुम्हाला जर तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये जर नसेल तर त्या अर्थ त्याला काही अर्थ आहे का?
हे संत तुकाराम महाराज सांगतात. का म्हणतात पुन्हा, बोलाचीच कडी बोलाचीच भात जेवलिया तृप्त केवी लागे. तुम्ही लोकांना इतक्या गप्पा मारता की काय सांगता, तुला कढी खाऊ घालतो, तुला हे खाऊ घालतो, तुला तमकं खाऊ घालतो, पण प्रॅक्टिकली तुम्ही त्या व्यक्तीला काय खाऊ घालता का? फक्त बोलता, गप्पा मारता, तुला हे देतो, तुला ते देतो, तुला हे खाऊ घालतो, ते खाऊ घालतो. नुसतं निरर्थक बडबड करून जर जीवनामध्ये त्या गोष्टी नुसत्या बोलण्याने काही ते गोष्ट प्राप्त होणार आहे का जीवनामध्ये? मी एखाद्याला म्हणलो की तुला हे खाऊ घालतो, ते खाऊ घालतो, प्रॅक्टिकली मी त्याला मी काहीच खाऊ दिलं नाही, मग ते काही साध्य होणार आहे का? मग काय म्हणतात, बोलाचीच कडी बोलाचीच भात, नुसतं उगं बोलून काय तुला जीवनामध्ये मिळणार आहे का? काहीच नाही. किंवा नुसत्या बोलण्याने कुणाचं प्राप्त हो तृप्त होणार नाही का? मी म्हणलो तुला गुलाबजामुन खाऊ घालतो, तुला हे खाऊ घालतो, ते घालतो, असं म्हणण्यानं पुढचा समोरचा तृप्त होईल का? जोपर्यंत ते त्याच्या पोटामध्ये जाणार नाही तो आहार, तोपर्यंत त्याची तृप्ती त्याला जीवनामध्ये मिळेल का? मग परमेश्वराविषयी तुम्ही निरर्थक बडबड आहे नाही या वादामध्ये पडून अर्थ आहे का? त्या गोष्टीला कसलाच अर्थ नाही. त्या परमात्म्याची अनुभूती जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये होणार नाही तोपर्यंत त्या गोष्टीविषयी तुम्ही निरर्थक बडबड करू नका. जो साधना करणारा जो व्यक्ती आहे तो कधीच बडबड करत नाही आपल्या जीवनामध्ये. साधना करणारा जो साध्य असतो किंवा जो ध्येयाच्या पाठीमागे लागतो तो फक्त आपल्या साधनेवर विश्वास ठेवतो. निरर्थक बडबडमध्ये आपल्या आयुष्यामध्ये तो व्यक्ती कधीच पडत नाही. म्हणून तुकाराम महाराज पुढे काय म्हणतात, तुका म्हणे तैशा शब्दज्ञान गोष्टी, तुका म्हणे तैशा शब्दज्ञान गोष्टी वाया त्या चावटी बोलू नये. कशाला उगं फालतू वाया आपल्या जीवनामध्ये तुम्ही वाया वाया आणि वायफट बोलण्या बोलण्याचा प्रयत्न करता जीवनामध्ये. तुका म्हणे त्याच्या शब्द, तुम्ही असे एक एक व्यक्ती आपल्या समाजामध्ये आहेत ते शब्दज्ञानाच्या एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, गप्पा गोष्टी सांगतात, परंतु व्यक्तिशः आपण त्यांच्या जीवनामध्ये जर आपण जर ढोकून जर पाहिलो तर त्यांना आत्मज्ञानाची काही अनुभूती आहे का? कसल्याच प्रकारची आत्मज्ञानाची अनुभूती नाही. किंवा परमार्थिक तरी ते जीवनामध्ये वागतात का? जीवनामध्ये सात्विक वागलं पाहिजे, जीवनामध्ये सात्विक श्रद्धा ठेवलं पाहिजे, जी जीवनामध्ये सात्विक तप केला पाहिजे, सात्विक दान केलं पाहिजे. कधी जीवनामध्ये त्या व्यक्तीने कधी केलेलं आहे का? परंतु ज्ञान सांगत असताना, शब्दज्ञानाच्या गोष्टी सांगत असताना ते सगळ्यांच्या अग्र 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 अग्रगण्य असतात. सगळ्यामध्ये सगळ्या समाजाला प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतात, सब सगळ्या समाजाला ज्ञान. म्हणजे आज सुद्धा आपण कीर्तनकार करणाऱ्या समुदायामध्ये सुद्धा पाहतो ज्ञानाच्या मोठ्या मोठ्या गप्पा करतात, मोहमायापासून तुम्ही दूर राहावा, पण स्वतःच्या जीवनामध्ये काय करतात? लोकांना सांगण्यासाठी सांगतात की तुम्ही मोहमाया या गोष्टीपासून दूर राहा, पण त्याच त्याचाच म्हणजे परमार्थाचा त्यांनी व्यापार करून त्याच गोष्टीच्या ते जवळ आहेत. मग त्यांना परमार्थ समजला का त्यांच्या जीवनामध्ये? नक्कीच समजला नाही. मग असे जे तुका म्हणे तैशा शब्दज्ञानाच्या गोष्टी वाया त्या चावटी बोलून, असले जे चावट लोकांपासून तुम्ही दूर राहा. हे फक्त काय असतात, फक्त चावट बोलत असतात जीवनामध्ये, ह्यांना कुठल्याच गोष्टीची ची प्राप्ती जीवनामध्ये त्यांच्या झालेली नसते, आत्मज्ञान त्यांना त्यांच्या जीवनामध्ये झालेलं नसते. आणि परमेश्वर साध्य करण्यासाठी किंवा परमेश्वर प्राप्त करण्यासाठी जी साधना जी करायची असते त्या साधनेपासून सुद्धा ते लोक त्यांच्या जीवनामध्ये दूर असतात. म्हणून म्हणतात की वाया त्या चावटी बोलून अशा अशा चावट तुम्ही जीवनामध्ये कशाला बोलत बसता. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा काय म्हणतात, अनंत वाचार बळती बळल त्या कैसा दया पाया. म्हणजे जे वायपट बडबड करणारे असतात ना त्यांना कधीच परमेश्वराची प्राप्ती होत नाही. कारण परमेश्वराची प्राप्ती त्याच व्यक्तीला होते ज्यांच्या ज्यांना आपल्या साधनेवर विश्वास असतो. ते फक्त काय करतात, साधनेपासून ते कधीच दूर होत नाहीत आपल्या जीवनामध्ये. म्हणून अध्यात्मामधलं जे ज्ञान आहे, अध्यात्म ज्ञान नित्यत्व तत्वज्ञानार्थ दर्शनम, म्हणजे जी साधना तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये करायची आहे आणि ती साधना करत असताना जे ज्ञान तुम्हाला प्राप्त करायचं आहे ते ज्ञान म्हणजे जे तत्वज्ञानाची जी तुम्ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जी प्राप्ती करायची आहे, जोपर्यंत ते तुम्हाला तत्वज्ञानाची अनुभूती तुमच्या जीवनामध्ये होणार नाही तोपर्यंत मी म्हणा किंवा आपण सर्वजण हा आपण अज्ञानीच असू. हे सुद्धा भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलेलं आहे. किंवा ज्ञानी कधी होणार, जेव्हा तुम्हाला त्याची अनुभूती होईल. म्हणजे साखर जोपर्यंत मुखामध्ये जाणार नाही तोपर्यंत त्याची गोडी आपल्याला समजणार समज समजेल का? समजणार नाही. मग परमेश्वराची अनुभूती ही महत्वाची आहे. अनुभूती नाही झाली तर त्याला अर्थ काय आहे का? मी कितीही भगवान पर परमेश्वराविषयी ज्ञान जरी लोकाला अनंत काही सांगित असलो, अनुभूती जर माझ्या जीवनामध्ये नसेल किंवा परमार्थिक जी साधना जीवनामध्ये करायची असेल, जर साधना जर मी माझ्या जीवनामध्ये करत नसेल किंवा एखादा व्यक्ती करत नसेल तर ती सगळी बडबड काय, वाया त्या चावटी बोलून असे वाया आणि चावट, देव आहे देव नाही, देवाविषयी नाना तऱ्हेच्या गोष्टी कल्पना बांधून समाजाला प्रबोधन करतात, परमार्थाचा व्यापार करतात, पैसा कमवतात. आणि त्या ज्या परमार्थामध्ये जी गोष्ट सांगितली आहे, ज्या गोष्टीपासून तुम्हाला दूर जाण्याची गोष्ट परमेश्वराने सांगितलेली आहे, त्याच गोष्टीच्या ते लोक जवळ जातात. म्हणजे ज्ञान सांगायचं तत्वज्ञान लोकांना, आणि आपण कुठलीच गोष्ट आपण वावरताना किंवा आपल्या अंगीकारत असताना कुठलीच गोष्ट अंगीकारायची नाही. असे लोक, असे चावट बोलणारे भरपूर लोक आहेत असे तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून अध्यात्म ज्ञानम नित्यत्व तत्वज्ञानार्थ दर्शनम, म्हणजे ते अध्यात्म ज्ञान, ती साधना तुम्ही आपण जेव्हा जीवनामध्ये करू, त्या तत्वज्ञानाची जोपर्यंत अनुभूती आपल्या आयुष्यामध्ये होणार नाही तोपर्यंत परमेश्वराची जी गोडी आहे, जी साखरेसारखा जो गोड परमेश्वर आहे त्याच्याविषयी आपण बोलून काही अर्थ होणार नाही. तुम्ही तुमच्या साधनेवर विश्वास ठेवा. म्हणून जी त्रिपुटी आहे अध्यात्मामधली, जी त्रिपुटी म्हणजे काय, त्रिपुटी अध्यात्म आणि तत्वज्ञानाची संज्ञा जी आहे परमार्थामधले जी त्रिपुटी आहे, ती त्रिपुटी कधी लोप पावणार आहे? जेव्हा हा जीव किंवा आत्मा जेव्हा परमार्थ स्वरूप होईल तेव्हाच ती त्रिपुटी लोप होणार आहे. म्हणजे त्रिपुटीमध्ये तुम्हाला थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे त्रिपुटी म्हणजे नेमकं काय? ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान.
ज्ञेय म्हणजे काय? ज्ञेय म्हणजे जी अशी कुठली गोष्ट आहे जी आपल्याला मिळवण्यासारखी आहे. ज्ञेय म्हणजे एखादी गोष्ट जी म्हणजे थोडक्यामध्ये परमेश्वर, परमेश्वराला प्राप्त करणे हे एक मिळवण्यायोग्य गोष्ट आहे, त्याला ज्ञेय म्हणतात. आणि त्याला जो व्यक्ती आहे ज्याला ती गोष्ट प्राप्त करायची आहे आणि त्याला ज्याला त्याची भूक आहे म्हणजे परमेश्वर प्राप्त करण्याची आहे, जो त्याची साधना करतो त्याला ज्ञाता म्हणतात. आणि जी गोष्ट ह्या स्वरूप फलस्वरूप त्याला जी व्यक्तीला प्राप्त होते ती म्हणजे ज्ञान. ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान म्हणजे फळ स्वरूप जेव्हा तुम्हाला जेव्हा त्याची अनुभूती होते परमेश्वराची, ते ज्ञान प्राप्त होतं. ते ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर जी अध्यात्मातली जी त्रिपुटी आहे ती त्रिपुटी परत काय होते, लोप पावते. म्हणजे त्रिपुटी लोप पावल्याच्या नंतर तुम्ही त्या तत्वज्ञाची अनुभूती आपल्याला जीवनामध्ये मिळते. त्याचप्रमाणे ध्येय, ध्याता आणि ध्यान. ध्यानामध्ये ध्यान करणारा कोण असतो, तो ध्याता असतो. आणि परमेश्वराशी एकरूप झाल्यानंतरच ही त्रिपुटी काय होते, लोप होते. म्हणजे ध्येय, ध्याता आणि ध्यान. म्हणजे ध्येय माझं काय आहे, मला मला परमेश्वराला प्राप्त करायचं हे माझं माझ्या जीवनामधलं ध्येय आहे. पण ध्येय ठेवणारा व्यक्ती त्याला आपण काय म्हणतो, ध्याता म्हणतो. आणि जो ध्याता आपल्या ध्येयामध्ये काय ठेवतो, ध्यान ठेवतो. म्हणजे ध्येय, ध्याता आणि ध्यान. म्हणजे जीवनामध्ये जी गोष्ट प्राप्त करायची आहे ती आपण अध्यात्म आणि तत्वज्ञान ह्याच्या संज्ञेच्या पाठीमागे आपण गेले पाहिजे. आणि ही संज्ञा जर आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारू आणि ही जेव्हा सध्या आपणाला समजेल तेव्हा ही त्रिपुटी लोप पावेल. आणि एकदा त्रिपुटी लोप जेव्हा पावेल त्यावेळेस काय होईल, आत्मा आणि परमात्मा हा एकरूप होईल. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा सांगत असतात की कागदी लिहिता नावाची साखर चाटीता मधुर केवी लागे. म्हणजे नुसतं साखर जरी कागदावर लिहून जर आपण जर चाटलो तर ते साखरेची गोडी आपल्याला जीवनामध्ये समजेल का? साखर खावीच लागेल तेव्हाच आपण त्याची गोडी सांगू. म्हणून परमेश्वर सुद्धा असाच आहे, निराकार परमेश्वर या सृष्टीतल्या चराचरामध्ये जो व्याप्त परमेश्वर आहे, जोपर्यंत त्याची आपल्याला अनुभूती होणार नाही तोपर्यंत आपण अज्ञानी असू. निरर्थक बडबड करून परमेश्वराविषयी काही उपयोग नाही. ती जी साधना आहे, जी साधना परमेश्वराने सांगितलेली आहे त्या साधनेवर आपला दृढ संकल्प पाहिजे, त्या साधनेवरचा आपला विश्वास पाहिजे, तरच परमेश्वराचा स्वरूप आपणाला समजेल. आणि एकदा जे आपण आत्मस्वरूप झालो आपल्या जीवनामध्ये, जीवनामध्ये कुठल्याच गोष्टीची आवश्यकता आपली उरत नाही, कर्मच उरणार नाही आपलं, आणि कर्म हे पूर्णपणे लोप पावतं आणि आपण आपला जीव हा परमात्मा स्वरूप होतो. हेच संत तुकाराम महाराज या अतिशय सुंदर अशा अभंगाच्या मार्फत आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला अपेक्षा आहे की आपल्याला अत्यंत समर्पकपणे हा अभंग समजला आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी.